हे आहे बेडरूम. हे bedroom. Hello guys, welcome to my vlog channel. मी आता चाललेलो आहे मुंबईवरून अलिबागला, आमच्या फार्म हाऊसवर, जे आता रेडी होत आहे हळूहळू. आणि माझ्याबरोबर माझी मम्मी आहे, दीदी आहे आणि अभिषेक भाऊ आहेत. आता आपण अलिबागला जाण्यासाठी अटल सेतूचा मार्ग धरणार आहोत, जेणेकरून आपला प्रवास लवकर होईल. अटल सेतूवरून आपल्याला 23 मिनिटात आपल्याला पेण गाठता येतं. तर आपण जाऊया अटल सेतूवरून. हा आहे अटल सेतू. आता आपण आलो आलो आहोत अटल सेतूवरून टोल प्लाझाकडे, जिथे अटल सेतू संपतो. हा बघा, हा संपलेला आहे अटल सेतू. आणि हे बाहेरचं दृश्य बघून खूप छान वाटतंय. असं वाटतं किल्ला आहे, पण हे ॲक्च्युअली खोदकाम केलेलं आहे डोंगर तोडून. पण बघायला छान. आता आपण कार्लेखिंडीत आलेलो आहोत. ही कार्लेखिंड आपल्याला मुंबई ते अलिबागला जाताना लागते आणि त्या कार्लेखिंडीत देवीचं मंदिर आहे, मातृदेवी. खूप छान आहे बघण्यासारखं, हे तुम्ही बघू शकता. बघा, हे देवीचं मंदिर आहे, मातृदेवी.
आली देवी आली.
आता या कार्लेखिंडीतून आपण उतरल्यावर अलिबाग 10 मिनिटात येईल आणि मग आपण पुढचा प्रवास जो आहे अलिबागवरून रेवदंडा, जे आमचं गाव, त्या गावी आपण जाऊ. आता आपण अलिबाग सिटीत पोचलेलो आहोत आणि आता अलिबागवरून आपण आता रेवदंडा इकडे जाणार आहोत, जे आमचं गाव आहे. कसं वाटतंय दीदी तुला तर अलिबाग सिटीत आलेलो आहोत आपल्या गावी?
खूप अलिबागला येतानाच खूप खुश होतं मन की आपल्या गावी आलो, गावच्या जुन्या आठवणी जाग्या होतात.
तलाव,
फुलं नाही आहेत.
इथे कमळ उगवतात थंडीमध्ये.
कोपऱ्यात.
हे नागाव खारगल्लीतलं वंखनाथ मंदिर आणि इकडे गणपतीत इकडे विसर्जन होतं गणपतींचं. आणि सध्या इकडे आपली गावातली मुलं पोहायला आलेली आहेत, आनंद घेतात. आता आपण चौल येथे आलेलो आहोत आणि चौलच्या पुढे आमचं गाव आहे रेवदंडा. पण तिथे जाण्याच्या अगोदर चौलमध्ये एक प्रसिद्ध असं मंदिर आहे, त्याचं नाव आहे रामेश्वर मंदिर. हे पहा, प्रसिद्ध असं सुंदर असं. कधी आलात तर इथे नक्की भेट द्या. फायनली आम्ही आमच्या गावात रेवदंडा येथे आलेलो आहोत.
पप्पांची शाळा, पप्पांची शाळा,
रेवदंडा बीच येथे आमचं फार्म आहे, तिथे आम्ही आलेलो आहोत. हे बघा,
शाळा नंतर
आणि ही पप्पांची शाळा SRT high school.
बाजूलाच.
आता आपण आलेलो आहोत आपल्या फार्मवर, जे समुद्रापासून क्वचित 100 मीटर अंतरावर असेल आहे. हे बघा, हे आहे फार्म. पावसामुळे गवत उगवलेलं आहे.
सॉरी गाईस, काल मी व्हिडिओ काढू नाही, बनवू नाही शकलो, कारण का पाऊस खूप होता इथे. तुम्ही बघू शकता, पाऊस खूप होता, त्यामुळे मला पुढचे व्हिडिओ काढता नाही आलं, अर्धवट राहिलं. पण मी घराचा व्हिडिओ काढलेला आहे आपला आणि तुम्ही बघा नंतर तुम्हाला कसं वाटतंय घर आमचं नवीन. आणि हे बघा, इथून समुद्र किती जवळ आहे, थोडंसंच अंतरावर. हा हॉल आहे, हा हॉल आहे. ही हॉलची विंडो. इथून स्ट्रेट तुम्ही बाथरूमसाठी जाऊ शकता. आणि हे आहे बेडरूम, हे बेडरूम. आणि या बेडरूममधूनही तुम्ही बाथरूमला जाऊ शकता, जे तिकडून आणि इथून दोन्ही साईडने. इथे ओपन स्पेस आहे, मस्त सकाळी आणि संध्याकाळी हवेचा आनंद घेण्यासाठी इथे खुर्ची टाकून बसू शकतो. आणि बेडरूमची खिडकी. तर आता आम्ही मुंबईला निघतोय. खूप पाऊस आहे इकडे, तर आम्ही मुंबईला लवकर लवकर पोहोचू, म्हणजे कुठे अडकायला नको पावसात, पाणी वगैरे भरतं वगैरे, ट्रॅफिक वगैरे होतील. आम्ही लवकरात लवकर मुंबईत पोहोचायचा प्रयत्न करू. आता आम्ही अलिबागवरून मुंबईला चाललेलो आहोत. ट्रॅफिक भरपूर आहे. आपलं पात्रुदेवीचं मंदिर हे बघा.
आता आम्ही चाललो आहे अटल सेतूवरून, अलिबागवरून मुंबई. 23 किलोमीटरचा हा प्रवास. जस्ट मी इथे मुंबईला पोचलो आहे आणि खूप मजा आली माझा स्वतःचाच व्लॉग बनवायला, स्वतःच्या फार्मवरचा. मी आता माझा हा व्लॉग इथेच एंड करतोय. तुम्हाला व्लॉग माझा कसा वाटला तो मला सांगा कमेंट करून, आणि तुम्हाला जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. टिल then bye, धन्यवाद.